काय चॅलेंजेस होते आणि तुम्ही कशासाठी जॉईन झाला होता?
वाढलेलं थोडं वजन आणि हेल्थ इश्यू भरपूर होते. कॅन्सर पासून सुरुवात झालती. त्यात टेन्शन घेऊन घेऊन बीपी, शुगर, हृदयाला पण पंपिंग कमी झाली, असे भरपूर आजार झालते. काय करावं काही कळतच नव्हतं. तरी 5-6 किलोमीटर रोज वॉकिंग करायचे, तरी काही फरक पडत नव्हता.
Yes.
Friend coach भेटले आणि त्यांनी सांगितलं, मी ते सगळं फॉलो केलं. आज मी खरंच खूप आनंदी आहे.
येस मॅम, तुम्हाला कॅन्सर डिटेक्ट केव्हा झालेला होता?
2013ला.
अच्छा, 2013 को मैम को कैंसर डिटेक्ट हुआ था, आप देख सकते हैं. और इन्होंने हैप्पी हेल्थी कम्युनिटी के साथ ज्वाइन करके उनके तकरीबन जो भी प्रॉब्लम थे वो दूर हुए. तो गाइस, आप देख सकते हैं, इनकी जो समस्या थी बहुत भयानक भयानक समस्या है. उनका वेट बढ़ने की वजह से उनको बीपी था, शुगर था, कैंसर डिटेक्ट हुआ था. तो ये लाइफस्टाइल है ना, ये लाइफस्टाइल चेंज करने के लिए उनके कोच ने हेल्प किया है. तो मॅम, मैं आपको पूछना चाहूंगा, मी तुम्हाला विचारू इच्छितो, तुम्हाला कोचनं तुमच्यामध्ये काय बदल केला?
कॉल करा 9623669664.
सकल संतुलित आहार घ्या, दुपारी पण जेवण मापातच करा, सलाड जादा खा आणि संध्याकाळी पण फ्युल घ्या. मग मी सगळं सरांचं ऐकलं, मला इतका फरक पडला ना, मी हाय तोपर्यंत हे सगळं चालू ठेवणार.
येस, पाहू शकता त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते सांगू शकतं की त्यांना काय भेटलेलं आहे. तर खूप सुंदर असा रिझल्ट आहे मॅमचा. तर मॅम, तुम्हाला विचारू इच्छितो की आपण हा सकस संतुलित आहार किती वेळा घेता?
मी आधी दोन टाइम घेत होते, पण आता एक टाइमच घेते.
अच्छा, तुम्ही आता आयडियल वेट वर आलेला आहात?
हो.
येस, खूप सुंदर असा रिझल्ट आहे मॅमचा. त्यांनी वेट मॅनेजमेंटचा प्लॅन आता चालू आहे, कारण ते आयडियल वेट वर आहेत, त्यामुळे आता ते एक टाइम घेतात फ्युल. आणि तुमचं मॅम वय किती आहे आता?
43.
42 आहे. आणि तुम्हाला आता किती वयात असल्यासारखं वाटतंय आता?
मला 25 वर्षाचं असल्यासारखं.
येस, पाहू शकता मॅमचा आनंद आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे, तर ते सांगताय की त्यांना जे काय कम्युनिटीमध्ये भेटतंय ते खूप सुंदर भेटलंय आणि त्यांना 25 वर्षाची फिलिंग आहे आता सध्या. आणि ते सांगतात की मी ही कम्युनिटी शेवटपर्यंत जॉईन करून राहणार आहे. तर खूप सुंदर असा रिझल्ट आहे मॅम. आणि तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता या कम्युनिटीला?
म्हणजे कोच सगळ्यांनी कोच खरंच फॉलो करा. ग्रेट कोच येतं खरंच, एकदम आयुष्य जातं. कोणासाठी काही असो, माझ्यासाठी जादूची नगरीची.
येस मॅम, किती उत्सुक आहात आणि किती त्यांना आनंद आहे पाहू शकता. तर त्यांनी जसा जादू होतो तसं त्यांच्या हेल्थ मध्ये झालेला आहे. पाहू शकता ते कॅन्सर सारखा भयानक आजार आणि त्यातून मॅमला मुक्ती मिळालेली आहे. म्हणजे त्यापासून आज ते बरे झालेले आहेत. मग त्यांच्याबरोबर जादू झाल्यासारखंच वाटत. तर ते आपल्या पर्यंत सीमित न ठेवता आपण दुसऱ्यांनाही प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या आरोग्यात खूप सुधारणा होईल. Thank you much, thank you. Yes ma'am, बोलू शकता.